वसंतनगर इथं काळी पिवळी विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे यांनी लावली अंत्यविधी कार्यक्रमात उपस्थिती. काल दिनांक अठरा जुलै रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान पंढरीच्या विठोबाचे भक्तिभावाने दर्शन घेऊन परतलेले वारकरी जालन्यापर्यंतचा बसचा सुखरूप प्रवास करून जालन्याहून काळी पिवळी वाहनाने आपल्या गावी परतत असताना गाव हाकेच्या अंतरावर आल्यावर अचानक दुर्दैवी काळी पिवळी विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनं संपूर्ण चनेगाव ते तपोवन गावावर शोककळा पसरली. शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर यांनी आज दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान मैतांच्या अंत्यविधीस उपस्थित राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली व शोकाकुल परिवारास भेट दिली. या दुःखातून सावरण्यासाठी धीर दिला. शोकाकुल परिवारातील सदस्यांचा आक्रोश पाहून मन अक्षरशः हेलावून गेले. त्यांच्या कुटुंबियांना ईश्वर हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. यावेळी खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, माजी आमदार संतोष सांबरे, बबलू चौधरी, भानुदास घुगे, नाना भाऊसाहेब घुगे, जयप्रकाश चव्हाण, कैलाश पुंगळे, कैलास चव्हाण, गणेश डोळस, अरुण डोळसे, विलास झुंबड यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.